नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कुरा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे कोकणात आणि माझ्या मागे बघताय ते बोरज या गावातील झोलाई वाघजाई मंदिर आहे. आणि आज आपण बघणार आहोत याच गावाच्या जवळ असलेलं आयनी नावाचं गाव. आयनी मेटे ही दोन गावं आहेत, त्यातलं आयनी म्हणजे अंजनी हे खेड तालुक्यातील गाव आज आपण बघणार आहोत. चला. अजगणी मोहल्ला, मेटे सातवीण गाव व अंजनी. इथे हा वर अंडरपास आहे, म्हणजे वर हायवे आहे आणि या साईडला चिपळूण आहे आणि आपल्याला सरळ जायचं आहे अंजनीला. आणि हा जो रस्ता आहे हा इकडून येतो या साईडने, या साईडने हा खाली उतरतो आणि इकडे सरळ आयनीला जातो.
हे आयनी मेटे गावातील भावका देवीचं मंदिर आहे आणि हा जो परिसर आहे हा वन विभागाच्या अंडर येत असल्यामुळे इथे चारी बाजूला तुम्हाला जंगल दिसेल. जंगलाच्या मध्ये आतमध्ये लपलेलं असं आयनी आणि मेटे ही जोडगाव आहेत आणि ठिकठिकाणी तुम्हाला वन विभागाने वाहन चालवताना काळजी घ्या असे बोर्ड लावलेले तुम्हाला बघायला मिळतील. आता आपण बघूया स्वयंभू सोमेश्वर मंदिर, श्री झोलाईदेवी मंदिर, पुरातन वाघाचा पिंजरा तो या इकडे आहे आणि इथे आहे पेशवेकालीन पुरातन पाण्याचा पाट, तो आपण नंतर बघूया. चला आधी बघूया आपण सोमेश्वर मंदिर. निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं हे पुरातन असं श्री सोमेश्वर मंदिर आहे, आयनी मेटे गाव. आणि या मंदिराच्याच बाजूला आहे हा पिंजरा, वाघाचा पिंजरा. अगदी ब्रिटिश काळापर्यंत वाघांना अशा ठिकाणी जी घनदाट अरण्याचे भाग आहेत आणि जिथे वाघांचा आढळ आहे आणि तो लोकांना जर जास्तच त्रास देत असेल तर त्याला पिंजऱ्यात पकडण्याची ब्रिटिशकालीन योजना होती, त्याच्या अंतर्गत हा पिंजरा आहे. अजून दोन चार ठिकाणी मला हा असा वाघाचा पिंजरा बघायला मिळाला आणि हा आयनी मेटे या गावच्या ग्रामस्थांनी खूप चांगल्या प्रकारे जतन करून ठेवला आहे, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार.
इथे वर मंदिर आहे सोमेश्वर आणि त्याच्याच खाली त्याला मस्तपैकी सुंदर अशी तटबंदी आहे आणि हा हा पुरातन पाट आहे. त्याचा जो स्टोरेज आहे ना ते वरच्या बाजूला आहे, ते मी नंतर दाखवतो. पण हा पुरातन पाट आहे, हा पूर्णपणे असा खाली जातो. इथे इथे अशा खालच्या वाड्या आहेत, त्या वाड्यांना हे वर साठवलेलं पाणी या ह्याच्या माध्यमातनं पोचवलं जातं आणि या पूर्ण हा चिरेबंदी पाट बांधून काढलेला आहे. इथे वर देखील एक मंदिर आहे आणि हे त्याच्या आजूबाजूला अशा प्रचंड अशा शिळा आहेत, मोठे थोरले वृक्ष आहेत आणि गर्द अशा वनराईत लपलेलं हे आयनी मेटे हे गाव पण आहे आणि हे सुंदर असं श्री सोमेश्वर मंदिर. आणि हा आहे पेशवेकालीन पुरातन पाण्याचा पाट आणि तिथे याला असं अंडरग्राऊंड आहे म्हणजे हे, आणि इथे सापाची कात पण आहे, म्हणजे सापाचा वावर आहे. हे शनिवार वाड्यात जे पाणी आणलं होतं त्या प्रकारची ही अंडरग्राऊंड पाण्याची सिस्टीम आहे, पेशवेकालीन पाण्याचा पाट. आणि हे जसं इथून आपण खाली जाऊन त्याची व्यवस्था म्हणजे दुरुस्ती वगैरे करण्यासाठी हे अशी ओपनिंग ठेवलेली आहेत आणि खाली उतरता पण येतं, त्याला पायऱ्या आहेत. आणि असाच इथे ठिकठिकाणी वरच्या बाजूला आणि इकडे खालच्या बाजूला अशी व्यवस्था असेल. आणि याच्या खालनं जे पाट जातात ते इकडनं जाऊन तिकडे जे मंदिर आहे सोमेश्वर मंदिर, ते त्या पाटाला हे पाणी पुरवलं जात असेल. म्हणजे हे टँक म्हणजे हा एक मोठा अंडरग्राऊंड पाण्याचा भुयारी पाण्याचा पाण्याची पाईपलाईन असं आपण म्हणू शकतो. आणि ही पेशवेकालीन व्यवस्था आहे. अत्यंत विशेष अशा स्वरूपाची आयनी मेटे या गावातील पाण्याची व्यवस्था.
आणि हे आहे आयनी गावातलं एकमुखी दत्त मंदिर. आतमध्ये श्री दत्तांची अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे आणि इथे आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि इथे शंकराची पिंडी आहे. आणि इथे समोर ही काहीतरी एक वैशिष्ट्यपूर्ण हौदाची योजना केलेली आहे. हे कळायला मार्ग नाही काय. समोर श्री मारुतीराय आहेत आणि हे आहे महाविष्णू लक्ष्मी मंदिर, आंजणी आयनी मेटे गाव. याच्या आतमध्ये गरुड विराजमान आहेत. आणि हे आहे हुतात्मा अनंत कान्हेरे यांचं स्मारक. जुलमी कलेक्टर जॅक्सनचा वध करून भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील अनंत कान्हेरे हा सर्वात तरुण क्रांतिकारक, अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे दहा म्हणजे वय वर्ष एकोणीस. आणि ही आहे हुतात्मा अनंत कान्हेरे विद्यालय, आयनी गाव. सुंदर असं गाव आहे. आणि इथे हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे स्मृती मंदिर, त्याच्या बाहेर फोटो पण लावलेले आहेत. सुंदर असं आयनी मेटे गाव. हे आहे आजणी गावातलं दक्षिणाभिमुख केदारनाथ वेळोबा देवस्थान. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारची देवस्थान आहेत. इथे काही आहेत, या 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 गर्भगृहात आहेत, इथे आहेत आणि सगळीकडे देवस्थान आहेत. आणि त्या प्रत्येक देवाचं आपापलं एक विशेष असं स्थान आहे. आणि माझ्या मते इकडे पालखी येत असेल. सुंदर असं आयनी देवस्थान आहे. इथे आयनी रेल्वे स्टेशन पण आहे. आणि आता या मंदिराचा पूर्णपणे वेगळा असा जीर्णोद्धार होणार आहे. पूर्णपणे वेगळ्या स्वरूपात हे मंदिर आपल्याला दिसेल. सुंदर अशी वडाची झाडं आहेत आणि हा एरिया एकदम खूप छान आहे एकदम. अशा तऱ्हेने आयनी या आयनी मेटे या गावाशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.